नमस्कार, SmitAuraच्या पॉडकास्ट सिरीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण विश्वच्या सिनियर काउन्सिलर मैथिली मॅडम यांच्याकडून जर्मनीतील शिक्षणाबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार. आजचा व्हिडिओ आहे जर्मनी स्पेशल. जे विद्यार्थी शिक्षणासाठी जर्मनीला जाणार आहेत त्यांना विश्व कसं गाईड करतं हे आपण जाणून घेणार आहोत विश्वच्या मैथिली मॅडम यांच्याकडून.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव मैथिली आणि मी विश्वमध्ये गेले 2 वर्ष झाली काउन्सिलिंगचं काम करते आणि मी प्राधान्याने जर्मनी ह्या सेक्टरमध्ये किंवा युरोप ह्या सेक्टरमध्ये जास्ती करून माझे स्टुडंट्स आहेत.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, इंजिनियर जेव्हा आपण होतो त्या पोस्ट ग्रॅज्युएशनला किंवा इंजिनिअरिंग शिकण्यासाठी जर्मनीच का?
जर्मनी अशा कारणाने लोकांमध्ये प्रसिद्ध आहे कारण USA, UK, Australia, Canada, New Zealand ह्या ज्या कंट्रीज आहेत, इंग्लिश स्पीकिंग कंट्रीज आपण ह्यांना म्हणतो, तर ह्या कंट्रीजमध्ये प्रॉब्लेम काय आहे की इथे शिक्षणाचा खर्च हा खूप जास्त आहे. कम्पॅरेटिव्हली जर्मनीमध्ये शिक्षणाचा खर्च हा खूप कमी आहे किंवा जर्मनी एक अशी कंट्री आहे की तिथे ट्युशन फीज नाहीत. Okay, there are no tuition fees आणि त्या कारणाने हा खूप प्रसिद्ध देश आहे फॉर एज्युकेशन. तर वर्ल्डमध्ये USA, UK ह्या देशांनंतर जर्मनी हा देश सगळ्यात जास्त प्रेफर केला जातो स्टुडंट्सद्वारा फॉर their education. मग ती एज्युकेशन MBBSमधला असो किंवा MSमधला असो, MBA असो, पोस्ट ग्रॅज्युएशन असो, इंजिनिअरिंग असो, तर या सर्व फील्ड्समध्ये जर्मनी हा सर्वात आवडता देश आहे, कारण कॉस्ट ऑफ लिव्हिंग म्हणा किंवा ट्युशन फीज म्हणा, ह्या दोन्हीही गोष्टी तिथे अगदी अफोर्डेबल किमतीत तुमचं एज्युकेशन तिथं कम्प्लीट केलं जातं.
ओके. जर समजा मला माझ्या मुलाला जर्मनीला पाठवायचं असेल तर भारतामध्ये किती वर्षाचं शिक्षण त्याचं पूर्ण असायला पाहिजे? किती वर्ष त्यांना शिक्षण घेतलेलं असायला पाहिजे?
चांगला प्रश्न आहे हा. तर बेसिकली आपल्या इथे कसं 12 वर्षाचं एज्युकेशन लागतं इंडियामध्ये, पहिली ते 12वी. ठीक आहे. तसं युरोपमध्ये कुठल्याही देशामध्ये तुम्हाला तिथे 13 वर्षाचं एज्युकेशन पॅटर्न आहे. त्यामुळे तुम्हाला 13 वर्षाचं बेसिक एज्युकेशन हे पूर्ण असणं गरजेचं आहे तिथे एलिजिबल किंवा पात्र ठरण्यासाठी. ओके. तर विद्यार्थ्यांना तिथे एक वर्ष एक्स्ट्राचं स्टुडंट कॉलेज ह्या नावाने तिथे एक ऍडमिशन घ्यायला लागतं, ज्याच्यामध्ये तो एक वर्ष तिथे पूर्ण करतो शिक्षण आणि त्याच्यानंतर त्याला तिथल्या बॅचलर्सला ऍडमिशन डिरेक्टली मिळते.
ओके. इथे दोन टाईपच्या युनिव्हर्सिटीज असतात, पब्लिक आणि प्रायव्हेट.
करेक्ट.
जर पब्लिक युनिव्हर्सिटीला आपल्याला जर घ्यायचं असेल ऍडमिशन तर काय प्रोसिजर आहे आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटीला घ्यायचं असेल तर काय प्रोसिजर आहे?
पब्लिक युनिव्हर्सिटी त्यांच्या काही टेस्ट आहेत, जसं की टेस्ट AS आहे, तुम्हाला स्टुडंट कॉलेज करणं कंपल्सरी आहे. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. प्रायव्हेटला तुम्हाला डिरेक्टली ॲडमिशन मिळतं, मग ते इंग्लिश लँग्वेजमध्ये सुद्धा त्या गोष्टी अवेलेबल आहेत. पब्लिक युनिव्हर्सिटीजला काही काही कोर्सेस तुम्हाला जर्मनमध्येच अवेलेबल असतात, सर्व कोर्सेस तुम्हाला इंग्लिशमध्ये तिथे मिळत नाहीत.
मिळत नाही, राईट. म्हणजे जर तुम्हाला पब्लिक युनिव्हर्सिटीला घ्यायचं असेल ऍडमिशन तर तुमचं जर्मन लँग्वेज शिकणं महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
ओके. जर आम्हाला जर्मन लँग्वेज शिकायची, आम्हाला जर्मनीला जायचं आहे, तर विश्वचा काय पार्ट असतो?
जर्मन लँग्वेज जर तुम्हाला शिकायची असेल तर आपल्याकडे विश्वमध्येच आपण एक सर आहेत, तर ते तुमची जर्मन लँग्वेज कंप्लीट करून घेतात. आपल्याकडे त्यांच्याकडे जवळजवळ आत्ता 40 स्टुडंट्स आहेत जे जर्मनीसाठी आत्ता प्रिपेअर करतायत आणि काही लोकांनी A1 A2 level त्याच्या कंप्लीट केलेले आहेत, काही B1 level complete करण्याच्या मार्गावरती आहेत.
अरे वा.
ते सून आता फ्लाय होतील आपल्या इथं.
ओके. म्हणजे फक्त A1 A2 complete केलं तर तुम्ही जर्मनीला जाण्यासाठी पात्र होता, राईट?
जर्मनीला तुम्ही डायरेक्ट जाऊन सुद्धा तिथं लँग्वेज कंप्लीट करू शकता. असं काही नाही की तुम्हाला लँग्वेज इथेच कंप्लीट करून जावी लागते, असं बेसिक असं काही त्यांचा रूल नाही आहे. तिथे जाऊनही तुम्ही ती लँग्वेज कंप्लीट करू शकता, पूर्ण करू शकता. पण लँग्वेज माहिती असून जाणं ह्याचा थोडासा फायदा होतो की तिथे गेल्या गेल्या तुम्ही अगदी अनोळखी ठिकाणी, अगदी लँग्वेज माहीतच नाही, एअरपोर्टवरती कुणाला बाबा इंग्लिश बोलता येत नाहीये किंवा शॉपमध्ये तुम्ही गेलात, तुम्हाला काही हवं असेल तर एक थोडंफार हाय हॅलो, कसे आहात, माझं नाव हे आहे, मी इथे स्टुडंट म्हणून आलोय, हे एवढं जरी सांगता आलं, तुम्हाला पैसे जरी त्यांच्या लँग्वेजमध्ये मोजता आले तर याचा खूप फायदा होतो मुलांना.
ओके.
म्हणून आपण सांगतो की तुम्ही एक A1 level का होईना तुम्ही इंडियात करून गेलेलं जास्त बरं.
ओके. जेव्हा इथून विद्यार्थी जातो तर मग विश्वचा काय रोल असतो, काय काय म्हणजे तुमच्याकडून काय सुविधा दिल्या जातात?
ओके. विश्वचा रोल हा विद्यार्थी जेव्हा इथे ऑफिसमध्ये पाऊल ठेवतो त्याचं तेव्हापासून सुरू होतो. ते विद्यार्थी पूर्ण त्याचं एज्युकेशन पूर्ण करून परत आपल्या मायदेशी परत येऊस्तोपर्यंत आपला रोल राहतो.
ग्रेट.
तर ह्यामध्ये काय आपली सर्व्हिस आहे, पहिला तर त्याचा ॲडमिशन गायडन्स, त्याला काउन्सिलिंग, त्याचा कल विद्यार्थ्याचा कुठे आहे हे बघून त्याला त्याची आपण एक ब्रँच निवडण्याची त्याला मुभा देतो. की काही काही विद्यार्थी असतात की माझ्या वडिलांना वाटतं मी डॉक्टर व्हावं म्हणून तो आपला जबरदस्ती इथे आलेला असतो की माझ्या वडिलांची इच्छा आहे मी डॉक्टर व्हावं. तर आम्ही इथे येऊन पेरेंट्स, विश्वाची एक खासियत ही आहे की आम्ही पूर्ण परिवाराला एकत्रित घेऊन मुलांचं काउन्सिलिंग करतो, जेणेकरून परिवारातल्या प्रत्येकाला हे माहिती असावं की स्टुडंटला पुढे जाऊन काय काय करावं लागणार आहे किंवा स्टुडंटच्या इच्छा काय आहेत, पेरेंटच्या इच्छा काय आहेत, आणि त्याप्रमाणे आपण प्रत्येकाला गाईड करून प्रत्येकाचं काउन्सिलिंग मनधरणी करून त्यांना आपण गाईड करत असतो. तर ह्यामध्ये जेव्हा स्टुडंट आपल्याकडे येतो त्याचं पूर्ण काउन्सिलिंग आम्ही करतो, त्याला पूर्ण गायडन्स, त्याचं ॲडमिशन करून देणं त्या युनिव्हर्सिटीला.
जर्मनीला एक ब्लॉक अकाउंट नावाची गोष्ट असते, ज्याच्यामध्ये तुम्हाला काही पैसे ब्लॉक करून ठेवावे लागतात. तर ते ब्लॉक अकाउंट आम्ही ओपन करून देतो त्यांना, स्टुडंट्सला. APS नावाची एक सर्व्हिस असते, ज्याच्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करावे लागतात. तर त्याच्यासाठीही आपल्याकडे सोय आहे. एक व्यक्ती प्रत्येक प्रोसेससाठी एक डेडिकेटेड माणूस आपण देतो त्यांना.
ग्रेट.
मग ते APS असू दे, तुमचं ब्लॉक अकाउंट असू दे, तुमचा विजा प्रोसेस असू दे, तुम्हाला जर पासपोर्ट हवा असेल तर त्याचं गायडन्स आपण करतो. तुम्हाला जर लोन हवं असेल तर त्याचं गायडन्स आपण करतो. या सर्व गोष्टींना आपल्याकडे एक प्रत्येक गोष्टीसाठी एक माणूस डेडिकेटेडली आपण देतो. इथून जेव्हा विद्यार्थी फ्लाय होतो आणि जर्मनीत पोहोचतो, त्यावेळेला तिला एअरपोर्टला पिकअप करायला एक व्यक्ती तिथे असतो. तो त्याला त्याच्या हॉस्टेलला नेऊन तिथे पोहोचवतो. त्या दिवशी, ज्या दिवशी तो मुलगा तिथे लँड होतो, त्या दिवशी त्याला जवळचं मार्केट फिरून दाखवण्यात येतं, जेणेकरून तुला बाबा तुझ्या गरजेच्या वस्तू कुठे मिळतील, कुठून तुला घेता येतील, तुला जेवण कुठे मिळेल, तुला जेवणासाठी जे इंडियन स्टोर्स आहेत त्याची त्याला ओळख करून दिली जाते, तिथे त्याला घेऊन गेलं जातं. हे सर्व आपण तिथे मॅनेज करतो. आपले स्टुडंट्स प्रत्येक कंट्रीमध्ये आहेत, युरोप खंडातल्या प्रत्येक देशात आपले स्टुडंट्स आहेत. ठीक आहे, तर ह्याचा फायदा आपण पुरेपूर पुढच्या स्टुडंट्सला देतो.
अरे वा, ही खूपच चांगली गोष्ट आहे ऍक्च्युली, कारण की बऱ्याच गोष्टी आपल्याला ठिकठिकाणी विचाराव्या लागतात. जर एकाच छताखाली या सगळ्या गोष्टी मिळाल्या तर यासारखी चांगली गोष्ट कुठलीच असणार नाही, नाही का?
बरोबर, करेक्ट,
मैथिली मॅडम, काय होतं की जेव्हा परदेशात जातो विद्यार्थी तेव्हा खर्च पण शिक्षणाचा बराच असतो, तर तुम्ही कसं त्यांना गाईड करता त्यासाठी?
बरोबर. हो मॅम, बरोबर आहे. खर्च असतो, बऱ्यापैकी खर्च आपला इथे मुलांना, पेरेंट्सला करावा लागतो. तर जेव्हा विद्यार्थी परदेशात जातो किंवा आता आपण बाय फोर्स आपण जर्मनीबद्दल बोलतोय, तर आपण जर्मनीच्या बद्दलच मी सांगते. जर्मनीमध्ये आम्ही काय करतो की स्टुडंटला सगळ्यात पहिल्या वर्षी जेव्हा ते फर्स्ट इयर तिथे करतायत, ओके, त्यावेळेला त्यांना जर्मन लँग्वेज आम्ही शिकवतो. ओके, जर्मन लँग्वेज का शिकवता असं जर विचारलं तर त्याचे फायदे अनेक आहेत. स्टुडंट्स म्हणतात की आम्ही इंग्लिश लँग्वेजमध्ये कोर्स करायला आलोय, तर आम्ही जर्मन का शिकावं? तर जर्मन शिकण्याच्या ह्याच्यासाठी आम्ही भर देतो जर्मन शिकण्यावरती. का? कारण इंग्लिश लँग्वेजमध्ये जर तुम्ही कोर्स करत असाल तर तुम्हाला तिथे जॉब्स अवेलेबल होत नाहीत. मग जॉब्स कुठले मिळतात स्टुडंट्सला? रेस्टॉरंटमध्ये मिळतात किंवा लायब्ररीत मिळतात किंवा तुमच्या कॉलेज युनिव्हर्सिटीमध्ये काही छोटे मोठे ऑड जॉब्स तुम्हाला मिळतात. पण जर तो इंजिनिअरिंगला जातोय तर माझा सगळ्यात मोठा प्रश्न स्टुडंट्सला आणि पालकांना हाच असतो की तो इंजिनिअरिंग करायला जातोय, मग त्यांनी हॉटेलमध्ये जॉब का करावा?
एक्झॅक्टली, बरोबर आहे.
बरोबर. मग जर त्याला इंजिनिअरिंगमध्ये जॉब मिळायचा असेल तर त्याला तिथली लँग्वेज येणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपण त्यांना लँग्वेज शिकवतो आणि आपण अशा काही कंपनीशी टायअप केलेला आहे, IT सेक्टरमध्ये असो, तुमचं ऑटोमोबाईल इंडस्ट्री जर्मनीमध्ये खूप मोठी आहे. बऱ्याचशा अशा टॉप रँकिंग कंपनीज आहेत. गुगल म्हणा, मायक्रोसॉफ्ट म्हणा, तुम्ही ऑडी म्हणा, मर्सिडीज म्हणा, यांचे सगळ्यांचे सेंटर्स तिथे आहेत, तिथे सगळ्यांच्या कंपनीज आहेत तिथं. तर त्यामध्ये आपण मुलांना इंटर्नशिप किंवा वोकेशनल ट्रेनिंग, शिका आणि कमवा ह्या सेक्टरमध्ये आपण पोरांना घालतो, जेणेकरून त्यांना तिथे पहिल्या वर्षापासूनच एक बेसिकचा स्टायफंड मिळायला सुरू होतो. तो साधारणतः 1200 ते 1400 युरोज इतका असतो. त्यामध्ये त्या मुलाचा स्वखर्च हा आरामात निघून जातो. त्यांचा राहण्याचा खर्च साधारणतः 800 ते 900 युरोज इतका येतो आणि तो कमवतोय साधारणतः 1200 ते 1400 युरोज. त्या हिशोबाने जर बघितलं तर तो आरामात त्याचा स्वतःचा खर्च आणि इनफॅक्ट थोडं सेव्हिंग त्यानं व्यवस्थित केलं तर त्याची पुढच्या वर्षी ट्युशन फी सुद्धा त्यातनं काढू शकतो.
अरे वा, म्हणजे जेव्हा आपण प्रॅक्टिकली शिकत असतो, इकडे शिक्षण पण होतंय आणि आपण प्रॅक्टिकली पण शिकत असतो, तेव्हा त्याचा फायदा खूप चांगला होणार तुमचा.
हो, खूप चांगला होतो.
Okay, great.
आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची झाली तर जर्मनीमध्ये ज्या कंपनीजमध्ये आपण आपलं टायअप आहे, ओके, तर तिथे स्टुडंट फर्स्ट इयर पासून एंटर करतो as a intern in that company आणि तो त्या कंपनीमध्येच जॉब करत राहतो, एक्सपिरियन्स गेन करत राहतो आणि जेव्हा त्याचं इंजिनिअरिंग कम्प्लीट होतं त्यावेळेला तो तिथेच परमनंट जॉब त्याला तिथे त्या कंपनी ग्रांट करतात. आणि जर्मनीमध्ये तुम्ही जर विचार केला तर मॅम पगार किती आहे, एखाद्या इंजिनियरला पगार किती आहे असं जर विचारलं तर साधारणतः 4,500 ते 5,500 युरोज इतका पगार त्यांना स्टार्टिंग सॅलरी पॅकेज म्हणून मिळतं. हा साधारणतः जातो 4.5 लाख ते 5.5 लाख पर महिना, पर मंथ इतका पगार त्यांना तो स्टुडंट त्या शिक्षण केल्या केल्या पूर्ण केल्या केल्या त्याला मिळतो.
यामध्ये सगळ्यात महत्वाचा पॉइंट काय आहे की शिक्षण झाल्यानंतर पुन्हा जॉब शोधायचा आहे हा प्रश्नच नाही.
अजिबात नाही.
तुम्ही आधीपासूनच त्याच कंपनीमध्ये काम करायचं आणि पुढे सुद्धा कंटिन्यू करायचं.
कंटिन्यू करायचं.
मस्तच ना. विश्वकडून जर्मनीला गेलेले काही विद्यार्थी आहेत का?
हो, भरपूर विद्यार्थी आहेत आपले जर्मनीमध्ये. अगदी जर्मनीच्या कानाकोपऱ्यात म्हटलात तरी चालेल, आपले बरेचसे विद्यार्थी आहेत. प्रत्येक स्टेटमध्ये आणि प्रत्येक सिटीमध्ये आपला एक तरी विद्यार्थी नक्की जर्मनीमध्ये आहे. काही तिथे सेटल झालेले सुद्धा आहेत आणि काही तिथे शिकत आहेत. बरेचसे विद्यार्थी जे इंजिनिअरिंग करण्यासाठी गेले ते तिथे आता मास्टर्स करतात आणि मास्टर्स करून तिथे सेटल झालेले असे बरेचसे विद्यार्थी आपले आहेत.
ओके.
प्लस आपला एक व्यक्ती तिथे कायमचा आपण आपली कंपनी आहे जी तिथेच स्थित आहे जर्मनीमध्ये आणि ती कंपनी आपल्या स्टुडंट्सचं तिथलं सगळं राहणं खाणं, त्यांचं काही तिथं डॉक्युमेंटेशनमध्ये काही अडकलं, त्यांना काही लॉयर्स आपले आहेत तिथं जे त्यांना हेल्प करतात, गाईड करतात, तर या सर्व फॅसिलिटीज आपण तिथं देतो जर्मनी.
जसं मी मागच्या एका व्हिडिओ मध्ये म्हटलं होतं की जसे आई बाबा गाईड करतात तसं विश्व पण एखाद्या पालकाप्रमाणे आपल्याला गाईड करतं.
Correct.
Thank you so much ma'am की तुम्ही इतकी छान माहिती आम्हाला दिलीत.
Thank you.
तुम्हाला याबद्दल आणखी काही माहिती हवी असेल तर स्क्रीनवर मी नंबर शेअर करते, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you so much. Thank you ma'am.
Thank you.